आज सोलापूर शहरामध्ये जे आमचा जल्लोष चालू आहे त्याचं एकच कारण आहे, सोलापूर शहराला एक तरुण तडफदार अध्यक्ष जुबेर हिरापुरे यांच्या रूपाने भेटलेला आहे.
आम आदमी पक्षाच्या सोलापूर शहराध्यक्षपदी जुबेर हिरापुरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानिमित्त सोमवारी सायंकाळी विजापूर वेस येथील त्यांच्या कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणात रॅली काढत जल्लोष साजरा करण्यात आला. याप्रसंगी आपचे राज्य प्रभारी प्रकाश जयस्वाल, प्रदेश कार्यकारिणी अध्यक्ष अजित फाटके पाटील, प्रदेश सचिव डॉक्टर अभिजित मोरे, प्रदेश सहसचिव ॲडव्होकेट सागर पाटील यांनी जुबेर हिरापुरे यांची नियुक्ती जाहीर केली. जुबेर हिरापुरे हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात आणि पक्षाच्या आंदोलनामध्ये सक्रिय आहेत. यापूर्वी त्यांनी आम आदमी पक्षाची संघटन मंत्र्यांची जबाबदारी सांभाळली आहे. आगामी काळात होणाऱ्या सोलापूर महानगरपालिका निवडणुकीमध्ये आपला सक्षम आणि पारदर्शक पर्याय म्हणून उभे करण्याचा त्यांचा कटाक्ष आहे. सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन काम करू, असे हिरापुरे यांनी या निवडीप्रसंगी सांगितले.
आम आदमी पार्टीच्या सोलापूर शहर अध्यक्षपदी जुबेर हिरापुरे यांची निवड झालेली आहे. यासाठी बरेच दिवस झाले सोलापुरातील कार्यकर्ते ज्यांनी आपल्या तनामनापासून आम आदमी पार्टी सोलापुरात उभा केली, त्यांना असं अपेक्षा होते की आमचे जे निहाल किरनाळे आहेत यांच्यानंतर त्यांच्याच पद्धतीचा एक योग्य नेतृत्व सोलापूरला भेटलं पाहिजे आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्राचे अध्यक्ष अजितजी फाटके पाटील साहेब आणि आमचे प्रभारी जरवाल साहेब यांच्या निर्देशानुसार आम्ही जुबेर हिरापुरे यांना सोलापूरच्या शहर अध्यक्षपदी नियुक्त करतायत अशी आम्ही घोषणा करत आहे. त्यांचं खूप खूप अभिनंदन.
आज सोलापूर शहरामध्ये जे आमचा जल्लोष चालू आहे त्याचं एकच कारण आहे, सोलापूर शहराला एक तरुण तडफदार अध्यक्ष जुबेर हिरापुरे यांच्या रूपाने भेटलेला आहे. जुबेर हिरापुरे यांची निवड महाराष्ट्राचे आमचे प्रभारी जरवाल साहेब, महाराष्ट्राचे अध्यक्ष फटके साहेब, महाराष्ट्राचे सचिव सागर पाटील, आमचे जिल्ह्याचे नेते खतीब वकील आहेत, मी स्वतः आहे, आम्ही सर्वजण आणि आमचे सर्व कार्यकर्ते सर्वांनी मिळून त्यांची एकमताने निवड केली. आणि यापुढं सोलापूर जिल्ह्यामध्ये महापालिकेमध्ये जो अनागोंदी कारभार आहे तो हाणून पाडणे आणि गोरगरीब जनतेला न्याय देण्याकरता जुबेर हिरापुरे पूर्ण ताकदीनिशी काम करतील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.